नमस्कार, Tejvartaमध्ये आपले स्वागत आहे. याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटाचा दिस गोड व्हावा, आता निश्चिंतीनी पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया. स्वर्गवासी सुभाषआण्णा सावंत यांनी आजन्म कष्टकरी गोरगरीब वर्गासाठी संघर्षरूपी साधना केली. त्यांच्यावरील अन्यायाविरुद्ध आवाज उठवला. त्यांच्यानंतरही कष्टकरी वर्गाच्या सेवेचा हा वारसा त्यांच्या कुटुंबियांकडून पुढे चालू राहत आहे. ही स्वर्गवासी अण्णांना खरी आदरांजली आहे, असे गौरव उद्गार हरिभक्त परायण पांडुरंग महाराज उगले यांनी केले. स्वर्गवासी सुभाषआण्णा सावंत यांच्या दहाव्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित कीर्तनात ते बोलत होते. स्वर्गवासी सुभाषआण्णा सावंत यांच्या दहाव्या स्मृती दिनानिमित्त छत्रपती शिवाजी तरुण मंडळ सावंत गल्ली आणि करमाळा तालुका हमाल पंचायत यांच्या वतीने करमाळ्यात विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जामखेड रोडवरील सावंत फार्म हाऊस येथे कीर्तन, रक्तदान शिबिर आणि श्री देवीचा माळ येथील मूकबधीर शाळेत अन्नदानाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी झालेल्या हरिभक्त परायण पांडुरंग महाराज उगले यांच्या सुश्राव्य कीर्तनाचा लाभ शेकडो भाविकांनी घेतला. यावेळी आयोजित रक्तदान शिबिरात तब्बल एकशे दहा जणांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान केले.